नमस्कार मित्रांनो, मी Amit Dubey Vedanta Academy कडून आपलं स्वागत आहे. आणि आज आपण कोणत्याही स्लाईडशिवाय थेट विषयावर बोलणार आहोत. एक असा विषय जो तुमच्या माझ्या बोलण्याच्या स्वातंत्र्यावर थेट हल्ला करतोय. हा आहे कर्नाटकचा hate speech bill 2025. नावामध्ये हेट स्पीच आहे, पण मला वाटतं हे बिल खरं तर स्पीच विरोधात आहे. आज आपण या बिलाचं पोस्टमॉर्टम करूया. तुमच्या माझ्या फ्रीडम ऑफ स्पीचला लिटरली ICUमध्ये कसं ढकललं जातं आहे हे पाहूया. तर मित्रांनो, कर्नाटक सरकारची कल्पना साधी आहे. ते म्हणतात, जर तुम्ही धर्म, जात, वंश किंवा भाषेच्या आधारावर कुणाचं मन दुखवलं तर तुम्ही थेट गुन्हेगार. पण यातली भीतीदायक गोष्ट म्हणजे याची शिक्षा. पहिल्यांदा गुन्हा केला तर 7 वर्षापर्यंत शिक्षा, जर तोच गुन्हा पुन्हा झाला तर 10 वर्षापर्यंत जाऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे केस नॉन बेलेबल आहेत. याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्हाला जामीन मिळणार नाही. विचार करा, तुम्ही फेसबुकवर एक राजकीय जोक टाकला, तो कुणाला ऑफेन्सिव्ह वाटला आणि तुम्हाला थेट जामीन न मिळणारी अटक होऊ शकते. हे कायद्याचं रूप आहे की गव्हर्नमेंट वायफायला आवडलं नाही तर बॅकपॅक करा असं म्हणायचं आहे. आता यातला आपण सर्वात मोठी जी समस्या आहे ती पाहूया, ती म्हणजे वेगनेस. या बिलाचा खरा जो धोका म्हणजे त्यात वापरलेले शब्द Harm, Animosity, ill will. मला सांगा, काय हे फिलिंग्सची नवीन सिरीज आहे का? Harm, Animosity, ill will या शब्दांचा अर्थ तरी काय होतो? या शब्दांना कोणतीही स्पष्ट व्याख्या नाही. आणि जेव्हा कायद्यात व्याख्या नसते तेव्हा काय होते? तेव्हा पोलीस किंवा कोणताही अधिकारी तो कायदा आपल्या सोयीनुसार वापरतो. याचा अर्थ तुमची साधी टीकासुद्धा त्यांना हेट स्पीच वाटू शकते. तुमचा एक ट्वीटसुद्धा ॲनिमोसिटी पसरल्याचा ठपका ठेवला जाऊ शकतो. जेव्हा कायदे इतके स्पष्ट असतात तेव्हा कायद्याचे राज्य नाही तर मनमानीचे आर्बिट्री ॲक्शन असलेले राज्य सुरू होतात. तर मित्रांनो, हे आपण आतापर्यंत त्या कायद्याबद्दल थोडीशी माहिती करून घेतली आहे. आता आपण याला संवैधानिकदृष्ट्या पाहूया की ते कसं, कितपत योग्य आहे किंवा नाही आहे. आपलं संविधान यावरती ठाम आहे की कलम 19(1)(a) आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य येतं, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य येतं. त्यावर बंधन असू शकतात, पण ती रिजनेबल असायला हवीत. म्हणजे वाजवी प्रतिबंध असायला पाहिजेत की कोणाचं बदनामीकारक मजकूर असायला नको, किंवा मे बी दोन गटामध्ये वाद निर्माण करायला नको, किंवा मे बी देशाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण व्हायला नको. तर हे सर्व वाजवी प्रतिबंध अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये येतात. पण हे बिल रिजनेबल नाही. हे बिल म्हणत आहे आम्ही सांगितलं म्हणून शांत राहा. तुम्ही सुप्रीम कोर्टाचे जुने निर्णय बघा, त्यातलं Shreya Singhal विरुद्ध भारत सरकार 2015ची केस आठवा. कोर्टाने IT ॲक्टचा 66A कलम रद्द केला होता, कारण तो अस्पष्ट किंवा वेग होता. आता हे बिल काय आहे? तर त्यात 66Aचं HD version किंवा आपण त्याला 4K ultra pro max version म्हणू शकतो.
सुप्रीम कोर्ट सांगते, जर तुम्ही रिस्ट्रिक्शन लावत असाल तर इमिनंट डेंजर असायला हवं. म्हणजे रिस्ट्रिक्शन लावायचं असेल तर त्याचं इमिनंट डेंजर, की त्याच्यामुळे काहीतरी धोकादायक गोष्ट घडू शकते. म्हणजे तुमच्या बोलण्यामुळे लगेच धोका निर्माण होत असेल तरच बांधून घाला. पण या बिलात डेंजर नाही, फक्त इमॅजिनेशन हेवी आहे असं आपण म्हणू शकतो. डेंजर, इमिनंट डेंजर काही असेल तुमच्या स्पीचनंतर कुठंतरी मे बी भांडणं लागले किंवा दंगे झाले तर त्याला इमिनंट डेंजर म्हणता येईल. पण इथं इमॅजिनेशनच दिसतंय, अजून काही नाही. आता या कायद्याबद्दल किंवा बिलबद्दल ड्रेकोनियन म्हणजेच क्रूर किंवा अत्यंत कठोर हा शब्द वापरला जातोय. याला कारण कोणते कोणते? तर पहिला कारण आहे की वेग डेफिनेशन, क्लॅरिटीज नाही, शब्द टाकून दिलेत इल will वगैरे, त्यात काही अर्थच निघत नाही. दुसरी गोष्ट नॉन बेलेबल अटॅक, म्हणजे तुम्हाला जामीन भेटणार नाही. अधिकाराला कंटेंट डिलीट करण्याचे सुपर पॉवर देण्यात आले, म्हणजे पोलीस अधिकारी त्याच्यावरती वॉचडॉग म्हणून बसणार आणि त्याला वाटलं तर तो कंटेंट डिलीट करणार. आणि सर्वात भयंकर म्हणजे 10 वर्ष शिक्षा, फक्त एका स्पीचसाठी 10 वर्ष शिक्षा. तुम्ही एक ट्विट केला म्हणून 10 वर्ष शिक्षा, तुम्ही एक फेसबुक पोस्ट केला म्हणून 10 वर्ष शिक्षा, किंवा एक यूट्यूबवरती रील बनवली म्हणून 10 वर्ष शिक्षा. मित्रांनो, हे मान्य आहे की खरा हेट स्पीच ही आपल्या समाजासाठी गंभीर समस्या आहे, त्यावर नियंत्रण असायला हवं. पण जर तुम्ही या समस्येचा सामना करण्यासाठी इतक्या स्पष्ट, इतके कठोर आणि थेट अटक करणारे कायदे आणत असाल तर तुम्ही हेट स्पीच संपवत नाही, तर तुम्ही डिसेंट संपवत आहेत. जेव्हा असे कायदे येतात तेव्हा लोकशाही म्यूट होते, मग उरतो फक्त सरकारचा अहंकार, इगो आणि बाकी सर्व म्यूट होतात, सरकार अनम्यूटवरती राहते. हे कर्नाटकचं हेट स्पीच बिल 2025 नाव चांगलं, पण जमिनीवर ते धोकादायक आहे. हे कायदे लोकशाहीच्या ऑक्सिजनवरच फिल्टर बसवतात. मी Amit Dubey, Vedanta Academy कडून अशाच अनालिसिस केस लॉसाठी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की पुढचा विषय कोणता घ्यायचा तो. लक्षात ठेवा, डेमोक्रेसी चालायची असेल तर स्पीचवर एअरप्लेन मोड लावू नका. चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.